बाहेर का चालली?
सर्दी झाली तर डॉक्टरकडे जायला नको?
सर्दी खोकल्याला डॉक्टरकडे.
झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला आजार होत नाही?
होतात ग, पण उपचार परवडत नाही ना.
आता आपल्या झोपडपट्टीत सुरू झालाय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. म्हणजे आपल्यासारख्या शहरातल्या झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसांसाठी मोफत उपचार मिळणार आहेत.
मोफत उपचार?
आणि फक्त उपचारच नाही हं, वैद्यकीय चाचण्या, तपासण्या सगळं तिथे, ते पण विनामूल्य.
विनामूल्य.
शहरातील सामान्य नागरिकांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घ्यायला आता असेल महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. निरोगी महाराष्ट्राचा एकच विचार.
प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
राज्यभरात सातशे दवाखान्यांची योजना, तीनशे सत्तेचाळीस दवाखाने सुरू, तीनशे त्रेपन्न दवाखाने सुरू होण्याची प्रक्रिया चालू आहे. अधिक माहितीसाठी W W W dot Arogya dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.